नमस्कार. पित्तरपाटीसाठी लागणाऱ्या सहा भाज्या आज करत आहे. त्या सहा भाज्या आपण बघून घेऊ. काशीफळ, भेंडी, मेथी, गवार, कारलं, बटाटा आणि कढी करणार आहोत आपण. त्यासाठी आपण दही आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण या भाज्यांसाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण जिरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची भरड तयार करून घेऊ. आपला हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिऱ्याचं वाटण तयार झालं आहे. आता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये दही एक वाटी, त्यात एक ते दोन चमचा बेसन पीठ हे एकत्र वाटून घेणार आहे. आपलं कढीसाठी लागणारं सारण तयार झालं आहे. आपण दही आणि बेसन पीठ, हिरवी मिरची, कोथिंबीरचं वाटण त्यात टाकलेलं आहे. ते आपण एका भांड्यात ओतून घेऊ. त्यात आपण थोडंसं पाणी ॲड करू आणि याला तडका देऊन घेऊ. तडक्यासाठी आपण कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. आपलं तेल गरम झालं आहे, त्यात आपण मोहरी टाकली आहे, लवंग आणि मिरे टाकले, थोडंसं कढीपत्ता, हिंग. हा तडका आपण कढीवर टाकून घेऊ. तर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि थोडीशी हळद. आणि आता कढीला उकळी येईपर्यंत आपण कारल्याची भाजी तयार करणार आहोत. कढई गरम करून घेतली, त्यात आपण मोहरी टाकली आहे. कारल्याला आपण थोडा वेळ हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं आणि ते व्यवस्थित धुवून घेतले. आता आपण ते कढई फ्राय होण्यासाठी टाकू. पाच सात मिनिटात आपले कारले छान फ्राय होतील. आपले कारले व्यवस्थित फ्राय झाले. त्यात आपण थोडंसं लाल तिखट, दाण्याचा कूट एक ते दोन चमचे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. आपण कारल्याला आधी मीठ लावलेलं होतं, त्याच्यामुळे आपण थोडं मीठ टाकतोय. आपण या सगळ्या भाज्या बिना लसण कांद्याच्या करतोय, कारण की पित्तरपाटात आपण लसण कांद्याच्या भाज्या करत नाही. कढीला उकळी आलेली आहे. आता आपण हा गॅस बंद करू. आपली कारल्याची भाजी पण तयार आहे. आता आपण पुढची भाजी करून घेऊ, मेथीची आणि काशीफळाची.
आपण काशीफळाच्या भाजीसाठी कढईत दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊ आणि इकडं आपण पॅन ठेवलं आहे मेथीची भाजी करायला, त्यात आपण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊ. कढईतलं आणि पॅनमधलं दोन्ही तेल गरम झालं आहे. आधी आपण त्यात थोडीशी मोहरी टाकून घेऊ. मेथीच्या भाजीत आपण मोहरी नाही वापरत आहे, फक्त काशीफळाच्या भाजीसाठी आपण मोहरीचा तडका दिला आहे. मोहरी तडतडेपर्यंत आपण या पॅनमध्ये एक चमचा आपलं हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेत आहे आणि वाटण थोडंसं फ्राय झालं की आपण त्यात मेथी टाकू. छान तडतडली, त्यात आपण एक चमचा हे वाटण टाकून घेऊ आणि त्यात काशीफळाचे काप टाकू, ते व्यवस्थित परतून घेऊ. आपलं हिरव्या मिरचीचं वाटण छान फ्राय झालं आहे, त्यात आता आपण मेथीची भाजी टाकून घेऊ. मेथीची भाजी आपण स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. आपण या दोन्ही भाज्यांमध्ये थोडं थोडं मीठ टाकून घेऊ. आपली मेथीची भाजी तयार आहे, ती आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आणि काशीफळाची भाजी तयार आहे, ती आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आपण पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्यात आपण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊ. इकडं आपली कढई गरम झाली आहे तोपर्यंत त्यातही आपण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊ. पॅनमधलं तेल गरम झाले, त्यात आपण थोडीशी मोहरी टाकू. मोहरी तडतडली की आपण त्यात भेंडीची भाजी टाकून घेऊ. आपण भेंडीच्या भाजीसाठी लाल तिखट वापरणार आहे. पहिले भेंडी फ्राय करून घेऊ. आपलं या कढईतलं तेल गरम झालं आहे, त्यात आपण थोडीशी मोहरी टाकून हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेऊ आणि आपली गवार शिजायला त्यात टाकून घेऊ.
आपली गवारची भाजी छान फ्राय झाली आहे. त्यात आपण थोडं मीठ टाकू, दाण्याचं कूट टाकू एक चमचा. हे छान परतून घेऊ. आपली भेंडीची भाजी तयार होती आहे, ती छान शिजली आहे. त्यात आपण थोडं लाल तिखट, थोडी हळद, थोडं मीठ. आपण जर सुरुवातीला लाल तिखट टाकलं तर भाजीचा खूप आणि एक चमचा दाण्याचा कूट टाकून घेऊ आपण त्यात. भेंडीची भाजी तयार आहे. ती आता आपण गॅस बंद करू आणि काढून घेऊ. आता आपली पुढची भाजी तयार होणार आहे, ती आहे बटाट्याची. आपली गवारची भाजी तयार आहे. आपण गॅस बंद करू आणि भाजी एका डिशमध्ये काढून घेऊ. आपला पॅन गरम झाला आहे, त्यात आपण दोन तीन चमचे तेल टाकून घेऊ. बटाट्याची भाजी करत आहोत आपण. आपलं तेल गरम झालं की आपण त्यात मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका देणार आहे. आपलं तेल छान गरम झालंय, त्यात आपण मोहरी मोहरी तडतडल्यावर आपण कढीपत्ता टाकून घेऊ आणि आपलं हिरव्या मिरचीचं वाटण वाटण छान खरपूस झालं की आपण त्यात बटाटा टाकून घेऊ. बटाट्यासोबतच आपण त्यात थोडीशी हळदी पावडर आणि थोडंसं मीठ टाकू, म्हणजे बटाटा आपला पटकन शिजेल. अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजीही तयार आहे. आता आपण ह्या सगळ्या भाज्या एका ताटात काढून घेऊ. अशा प्रकारे पितृ पितृपाठासाठी लागणाऱ्या आपल्या साही भाज्या तयार आहेत. त्या तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.